ससने जय महाराष्ट्र. देशात लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. बत्तीस रायगड लोकसभेचा विचार करता इंडिया आघाडी तथा शिवसेनेतर्फे श्री अनंत गीते मशाल चिन्ह घेऊन लोकसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत. अनंत गीतेंना मत का द्यावं याकरिता मी आपल्यासमोर आलेलो आहे. अनंत गीते साहेब हे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे एकनिष्ठ मावळे आहेत, म्हणून त्यांना मत द्यायला पाहिजे. अनंत गीते साहेबांनी स्वार्थासाठी कधी पक्ष किंवा नेते सोडलेले नाहीत. केंद्रीय मंत्री असताना देखील त्यांनी प्रचंड माया गोळा केली नाही, त्यांनी हजारो एकर जमीन खरेदी केली नाही, त्यांनी शेकडो कंपन्या स्थापन केल्या नाही. याकरिता आपण त्यांना मत दिलं पाहिजे. खोटी आश्वासनं न देणाऱ्या अनंत गीतेंना आपण मत दिलं पाहिजे. महाराष्ट्रातून प्रचंड प्रमाणामध्ये जी एस टी गोळा करायचा आणि महाराष्ट्राला रिटर्न मात्र एक अंकी द्यायचा, महाराष्ट्राचा विकास थांबवायचा, महाराष्ट्राचा गळा घोटायचा आणि महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या अपंग बनवून महाराष्ट्राला मागे हटवायचं, हा प्रयत्न करणाऱ्या केंद्र सरकारला हटवण्यासाठी आपण अनंत गीतेंना लोकसभेमध्ये पाठवलं पाहिजे. महाराष्ट्रातून उद्योग पळवणाऱ्या गुजरातला धडा शिकवण्यासाठी आपण अनंत गीतेंना मतदान करायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राला कुटुंबाप्रमाणे सांभाळणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पडत्या काळामध्ये कोरोनाचा आधार घेऊन, त्यांचं आजारपण घेऊन, ई डी आणि अनेक यंत्रणांचा वापर करून जे पक्ष फोडाफोडीचं राजकारण खेळलं गेलं, गलिच्छ आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाला वाईट वाटेल अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांना खुर्चीवरनं खाली खेचलं गेलेलं आहे. या वृत्तीचा धिक्कार आणि या वृत्तीला धडा शिकवण्यासाठी अनंत गीते साहेबांना आपण मतदान केलं पाहिजे. उद्धव साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण अनंत गीतेंना मत दिलं पाहिजे. आपण सर्व विचारी आहात, सोशल मीडिया जाणताय, सर्व परिस्थिती जाणताय, कोण योग्य आहे कोण अयोग्य आहे हेही जाणताय. पैशाला बळी न पडता, कुठच्याही भूलथापांना बळी न पडता आपण आपल्या सतसत विवेक बुद्धीला अनुसरून मतदान कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या मतपेटीवरती अनंत गीते यांचं एक नंबरला नाव असून एक नंबर अनंत गीते साहेब आणि मशाल हे बघून त्यासमोरचं बटन दाबायचं आहे आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करायचं आहे, असं नम्रतेचं आणि कळकळीचं आवाहन आपल्याला करतो आणि तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.